सांगली जिल्हा काँग्रेस सेवा दलाच्या वतीने व भारताचे पहिले पंतप्रधान पंडित जवाहरलाल नेहरू व महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री पद्मभूषण डॉक्टर वसंतदादा पाटील यांच्या जयंतीनिमित्त खानापूर तालुक्यातील पोसेवाडी येथील सिने अभिनेत्री माननीय कुमारी प्रतीक्षा जाधव यांना कलाक्षेत्रातील उल्लेखनीय कामगिरी केल्याबद्दल मराठा सेवा संघ सांस्कृतिक भवन सांगली येथे काँग्रेस सेवा दलाचा कलाभूषण पुरस्कार प्रदान करण्यात आला. या कार्यक्रमास खासदार हुसेन दलवाई, काँग्रेसचे ज्येष्ठ नेते माजी आमदार मोहन शेठ कदम, माजी जिल्हा परिषद अध्यक्ष मालनताई मोहिते, नेते युवा नेते जितेश भैया कदम, सेवा दलाचे जिल्हाध्यक्ष अजित ढोले आणि पदाधिकारी नागरिक मान्यवरांच्या उपस्थितीत पुरस्कार प्रदान करण्यात आला. या सोहळ्यास जिल्ह्यातील पदाधिकारी काँग्रेस प्रेमी उपस्थित होते.
अध्यक्ष असले साहेब तरी सुद्धा आमच्या जिल्ह्याकडे कधी दुर्लक्ष करत नाहीत. प्रत्येक बैठकीला सुद्धा जातीनिशी हजर असतात. असे सपोते साहेब, माजी जिल्हा परिषदेच्या काँग्रेसमध्ये ज्या आज त्या ठिकाणी काम करतात त्या मालनताई मोहिते, ज्यांनी खऱ्या अर्थाने पुढाकार घेतला आणि हे सगळं.